नमस्कार मंडळी, आजपासून एक नवीन कथा सुरू होत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. युवान अविरा भाग 1. एका क्रूजवर एक मुलगा आपल्या गर्लफ्रेंडला कसे प्रपोज करायचे याची प्रॅक्टिस करत असतो. मुलगा, मी तुला भेटलो तेव्हापासून मला तू आवडते. मी तुला डान्स करण्यापासून कधीही रोखणार नाही आणि तुझ्या जीवनात हस्तक्षेप करणार नाही. नाही मी मुलांसाठी जबरदस्ती करेन आणि तुलाही माझ्याबद्दल असेच वाटत असेल तर, असे म्हणून तो मुलगा बॉक्समधून रिंग बाहेर काढतो. तिथेच एक मुलगी आपल्या फोनमध्ये फोटो काढत असते. या मुलाचे बोलणे ऐकून ती कोण आहे ते पाहण्यासाठी आवाजाच्या दिशेने येते. तो मुलगा एका अनोळखी मुलीला अचानक समोर आलेले पाहून रिंग हातात घेऊन तसेच स्तब्ध उभे राहतो. तेवढ्यात तिथे खेळत असलेल्या लहान मुलाचा त्याला धक्का लागतो आणि त्याच्या हातातून रिंग खाली पडते आणि घरंगळत लांब जायला लागते. मुलगा, अरे नाही नाही नाही, माझी रिंग पकडा कुणीतरी, अरे पकड पटकन, अरे. मुलगी, ओ सॉरी सॉरी, मी पकडते. मुलगा, अरे मुलांनो सरका इथून, माझी रिंग पकडा कुणीतरी. आणि ते दोघेही रिंगच्या मागे पळू लागतात. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या पायाला लागून रिंग पुढे पुढे घरंगळत चालली होती. मुलगा, अगं रिंग थांब. तेवढ्यात ती रिंग स्विमिंग पूलवर लावलेल्या जाळीत अडकते आणि ती मुलगी हात लांब करून रिंग काढण्याचा प्रयत्न करू लागते. मुलगा, अगं सांभाळून, नाहीतर पाण्यात पडशील. मुलगी त्याला हात देऊन, मला पकड. मुलगा, काय? राहू दे, मी करेल. मुलगी, अरे मला पकड, मी काढते, मी तिथे पोहोचू शकते. मुलगा, तू का पण, मी काढेल माझी रिंग. मुलगी, लवकर पकड, मी काढू शकते, हात नीट पकड. मग तो मुलगा तिचा हात पकडतो आणि ती रिंग काढू लागते. मुलगी, ही तुझी वेडिंग रिंग आहे का? मुलगा, तू अशीच नेहमी दुसऱ्यांच्या फंदात पडतेस का? मुलगी, जाऊ दे, मी रिंग काढते, थोडे अजून खाली वाग. पण त्या मुलाच्या हातातून तिचा हात निसटतो आणि ती पाण्यात पडते. मुलगा घाबरतो आणि तो देखील तिला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतो. ती मुलगी पाण्यात रिंग हातात पकडण्याचा प्रयत्न करत असते आणि खोल खोल पाण्यात जात असते. तो तिला पाहतो आणि तिचा हात पकडून तिला पाण्याच्या वर घेऊन येतो. नंतर ते दोघेही त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तर आपल्या कथेतील हिरोचे नाव आहे युवान आणि हिरोईनचे नाव आहे अविरा. पुढे अविरा आपल्या समोरील रूमची डोरबेल वाजवते. तिला काही मदत पाहिजे असते, पण समोर तोच मुलगा तिला दिसतो, तो म्हणजे युवान. तो देखील तिला परत पाहून शॉक होतो. युवान, तू इथे काय करत आहेस? अविरा, माफ कर, तू मला मदत करू शकतो का? माझे केस झीपमध्ये अडकले आहेत. युवान, तू एका महिलेला हे विचार. तू मला हे कसे विचारत आहेस? अविरा, मलाही तेच करायचे होते, पण रिसेप्शनिस्ट म्हणाली की क्लीनर व्यस्त आहे, मला 20 मिनिटे वाट पाहावी लागेल. पण मला तातडीने मदत हवी आहे. माझा प्रियकर माझी वाट पाहत आहे. आम्ही जेवणाला जात आहोत. युवान, ठीक आहे, आत ये. मी वाटेत असेच करेन, ते ठीक नाही दिसणार. अविरा, ओ thank you आणि सॉरी तुला डिस्टर्ब केले, मला माफ कर. युवान, ठीक आहे, दाखव काय करायचे. हे खूप पॅक अडकले आहे. अविरा, तू काय करत आहेस? युवान, मी माझी कैची घेऊन येत आहे. अविरा, प्लीज ते काळजीपूर्वक कर. युवान, हो, घाबरू नको आणि हलूही नको. अविरा काही विचार करून बोलते, तुला अंगठी मिळाली आहे, तुझा प्रस्तावही चांगला आहे, तू खूप हँडसम आहेस आणि तू खूप मेहनतही घेतली आहे. जर मी तुझी मैत्रीण असते तर मी नक्कीच हो म्हटले असते. युवान वैतागून, तू काळजी करू नको, तू जा आणि तुझ्या प्रियकराला भेट. अविरा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. युवान, bye bye. Avira चुकून तिच्या कार्डची जागी युवानचे कार्ड घेऊन जाते. नंतर ती आपल्या बॉयफ्रेंडला भेटायला रेस्टॉरंटमध्ये जाते, पण तो अजून आलेला नसतो. ती त्याला फोन करून चौकशी करते, तेव्हा तो तिला थोडा वेळ वाट पाहायला सांगतो आणि मी रूममध्ये आलोय, लवकरच रेस्टॉरंटमध्ये येतो असे सांगतो. पण तेवढ्यात युवान तिला शोधत रेस्टॉरंटमध्ये येतो, कारण या मॅडम त्याचं कार्ड घेऊन आल्या होत्या. आज काय होत होते माहीत नाही, पण प्रत्येक वेळेस देव त्यांना एकमेकांसमोर आणून उभे करत होता. युवान जेव्हा तिला सांगतो की तू माझे कार्ड घेऊन आलीस आणि मला ते हवे आहे लगेच, तेव्हा आधी तर अविरा त्याची माफी मागते आणि सांगते की मी ते रूममध्ये ठेवलं आहे, पण युवान तिला ते मला आता लगेच पाहिजे असे सांगतो. आधी तर ती थोडी चिडते, कारण ती तिच्या बॉयफ्रेंडची वाट पाहत असते, पण स्वतःची चूक असल्याने त्याला घेऊन रूमकडे जाते. अविरा, लवकर चल, मला काही काम आहे आणि मला बाहेर देखील जायचे आहे. पण रूममध्ये पोहोचल्यावर तिला दोन जणांचा हसण्याचा आवाज येत असतो. ते बेडवर असतात, एकमेकांच्या खूपच जवळ. ते पाहून ती शॉक होते. अविरा, कोण कोण आहे ही? तिचा बॉयफ्रेंड, मी तिला रेस्टॉरंटमध्ये थांबायला सांगितले होते ना, तू परत का आली? अविरा, हे काय चाललं होतं इथे? ती खूपच दुःखी होते आपल्या बॉयफ्रेंडला दुसऱ्या कोणत्या मुलीसोबत पाहून, तेही अशा अवस्थेत. तिचा बॉयफ्रेंड, ऐक ऐक, आधी माझी पूर्ण गोष्ट ऐक. ही मुलगी समोरच्या खोलीत राहते. जेव्हा माझे पोट खूप दुखत होते, मी तिच्याकडे औषध आणायला गेलो. ती बाल्कनीत उभी होती आणि समुद्राच्या लाटांमुळे ती ओली झाली होती आणि तिला एक्स्ट्रा ड्रेसची गरज होती, पण तिच्याकडे नव्हता. मग मीच तिला इथे येण्यास सुचवले, म्हणून ती इथे आली होती. अविरा, पण तू औषध आणायला गेला होतास, ती आपल्या खोलीत कशी आली? आपली हिरोईन खूपच जास्त साधी आणि सिंपल असते, त्यामुळे तिचा बॉयफ्रेंड नेहमीच तिला असे काहीतरी सांगून मूर्ख बनवायचा आणि अविरा देखील त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवायची.
आता देखील ती त्याच्या बोलण्यात येत होती. ते देखील त्यांना अशा अवस्थेत बेडवर एवढ्या कमी कपड्यात पाहून. त्यावरून युवानला समजलं हिचं काही खरं नाही, ही एवढी कशी भोळी आहे. त्याला इथे जे काही चालू होतं ते समजतं म्हणून तो मध्ये बोलतो. युवान आधी त्या दुसऱ्या मुलीला म्हणतो, तू एका माणसाला तुझ्या जाळ्यात अडकवलेस खोटे कारण सांगून. आणि तो नंतर अविराच्या बॉयफ्रेंडला बोलतो, आणि तू तू तुझ्या स्वतःच्या गर्लफ्रेंडला मूर्ख बनवतोय आणि आता तू त्याला नकारही देत आहेस खोटे कारण सांगून. नंतर अविरा तिच्या बॉयफ्रेंडला तिथून निघून जाण्यास सांगते आणि रडू लागते. तेव्हा युवान तिला समजावतो, तो मुलगा तुझ्या लायक नव्हता, त्यामुळे रडू नको. तू माझ्यासोबत रात्री खाली रेस्टॉरंटमध्ये पार्टीला येशील? ती आधी तर नाही म्हणते, पण नंतर त्याच्या खूप म्हटल्याने तयार होते त्याच्यासोबत जाण्यास. युवान तिचा मूड चेंज करायचा प्रयत्न करत असतो. तिच्यात कॉन्फिडन्सची कमी आहे हे त्याला समजते. ती एक सिंपल आणि खूपच भोळी मुलगी आहे हे देखील त्याला समजते. तो हे सगळं का करत होता हे त्याला देखील माहीत नव्हते. नंतर रात्री ते दोघेही खूप छान तयार होऊन पार्टीत जातात. युवान, अविरा स्माईल कर, त्या मूर्ख मुलाचा विचार करून तुझे सौंदर्य खराब करू नकोस. लक्षात ठेव, तू इथली नायिका आहेस आणि तू सर्वांपेक्षा पुढे आहेस. तू एक आत्मविश्वासू मुलगी आहेस. तुझ्यासाठी क्रूजची सफर आता कुठे खरी सुरू झाली आहे. युवानचे राहणीमान तिच्यापेक्षा खूप जास्त चांगले होते, त्यामुळे काही लोक त्यांच्याकडे पाहत होते. त्यामुळे ती थोडी अनकम्फर्टेबल फील करत होती, पण तो तिला बिनधास्त सगळीकडे घेऊन फिरत होता. नंतर युवान अविराला घेऊन मोठ्या ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन जातो. पण तिथे जाण्याआधीच अविरा, मी माझ्याकडे पैसे नाहीत. युवान, फक्त आत्मविश्वास बाळग, तुझा चेहरा वर कर, खांदे सरळ कर, तू हे करू शकतेस. तिथल्या ज्वेलरीची किंमत पाहून तर ती शॉक होते. पण तो तिथे फक्त तिला बाहेर फिरताना आपल्यात कसा कॉन्फिडन्स असला पाहिजे ते सांगण्यासाठी घेऊन आला होता. नंतर तो पुन्हा तिला रेस्टॉरंटमध्ये घेऊन जातो. युवान, इथे ये बस. नंतर ते वाईन ऑर्डर करतात. ते एकमेकांची कंपनी एन्जॉय करत होते. ते क्रूजवर सगळीकडे सोबत फिरत असतात. ती सुद्धा आता कम्फर्टेबल झाली होती. ते दोघेही म्युझिक फ्लोअरवर जाऊन खूप वेळ डान्स करतात. तिथे खूप सारे तरुण कपल डान्स करत असतात. त्यांनी मास्क लावलेले असते. तिथे जे चालू असते यांना माहीत नसते. फक्त डान्स चालू आहे म्हणून दोघेही तिथे डान्स करायला जातात. अचानक लाईट या दोघांवर येऊन थांबते आणि गाणे बंद होतात आणि तिथे एक माणूस माईकमध्ये बोलत त्यांना स्टेजवर थांबायला सांगतो आणि बाकीच्या लोकांना खाली उतरायला लावतो. खाली गेलेले सर्व लोक टाळ्या वाजवतात आणि या दोघांना चीअर करायला लागतात. तेव्हाच युवानला थोडी गडबड वाटते. तिथे त्याला सगळे ओळखत असतात. त्याने हे सर्व त्याच्या गर्लफ्रेंडसाठी प्लॅन केले होते, पण नंतर कॅन्सल करायला लावले होते. पण सगळे तसेच का चालू आहे आणि इथे काही वेगळेच चालू आहे हे त्याला कळते. पण या लोकांना काहीतरी कन्फ्युजन झाले आहे. पण युवान आणि अविरा दोघेही नशेत असतात. ती हसून त्या कॉर्डिनेटरला प्रतिसाद देते आणि कॉर्डिनेटर तिला विचारतो, तुम्ही तयार आहात?
अविरा, हो, मी तयार आहे. कॉर्डिनेटर, मिस्टर युवान, तुम्हाला तुमच्या समोर उभ्या असलेल्या मुलीशी लग्न करायचे आहे का? युवान खूप कन्फ्यूज होतो. त्याला समजत नाही काय उत्तर द्यायचे. पण आता तो एवढ्या लोकांसमोर माघार घेऊ शकत नव्हता. खाली सगळे लोक त्यांना चिअर करत होते, जोरजोरात टाळ्या वाजवत होते. सगळे पाहत असतात म्हणून तो तिला त्यांनी दिलेले फूल देतो. ती देखील स्माईल करून ते फुलं घेते. कॉर्डिनेटर, मिस्टर युवान, तुम्ही तुमच्या समोर असलेल्या मुलीशी लग्न करायचे आहे का? तुम्ही तिच्यावर प्रेम कराल का? तुम्ही तिच्याशी एकनिष्ठ राहाल का? ती गरीब असो किंवा आजारी आणि जोपर्यंत ती या जगात आहे तोपर्यंत. युवान, हो, मी तयार आहे. खाली सर्वजण जोरात टाळ्या वाजवतात. कॉर्डिनेटर, मिस अविरा, तुम्हाला तुमच्या समोर उभ्या असलेल्या मुलाशी लग्न करायचे आहे का? तुम्हाला त्या मुलाशी लग्न करायचे आहे? तुम्ही त्याच्यावर प्रेम कराल? तुम्ही त्याच्याशी एकनिष्ठ राहाल, मग तो गरीब असो किंवा आजारी, आणि जोपर्यंत तो या जगात राहतो तोपर्यंत? अविरा, हो, मी तयार आहे. पुन्हा टाळ्यांचा आवाज येतो. कॉर्डिनेटर, इथे कुणी या लग्नाविरुद्ध आहे का? खालून सगळ्यांचा नाही म्हणून मोठ्याने आवाज येतात. कॉर्डिनेटर, मिस्टर युवान, आता तुमच्या पत्नीला अंगठी घालण्याची वेळ आली आहे. युवान अविराच्या बोटात रिंग घालतो. टाळ्यांचा आवाज येतो. कॉर्डिनेटर, आणि आता तुम्ही तुमच्या लग्नाच्या प्रमाणपत्रकावर सही करू शकता. युवान त्यावर सही करतो. त्याचे नाव वाचून अविरा, याचे नाव युवान आहे? मला यावर सही करावी लागेल? किती विचित्र आहे हे. ती अजूनही कन्फ्यूज असते. युवान, हो, आता सुरुवात केली आहे तर सगळ्या माणसांकडे पाहून तो म्हणतो की करावीच लागेल. अविरा मोठा श्वास घेऊन त्यावर सही करते. युवान मनात, हे तिचे खरे नाव आहे? हिचे नशीब खरोखरच चमकले आहे. कॉर्डिनेटर, अभिनंदन, आता तुम्ही विवाहित आहात. सर्वजण टाळ्या वाजवतात आणि त्यांना किस करायला चीअर करू लागतात. ते दोघेही अनकम्फर्टेबल फील करत असतात, पण एवढ्या साऱ्या लोकांसमोर ते माघार घेऊ शकत नव्हते म्हणून तो तिच्या कपाळावर किस करतो. तेव्हा दोघेही आपले डोळे घट्ट बंद करतात आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. कॉर्डिनेटर, आता वेळ आली आहे की तुम्ही आमच्या सर्वांसाठी डान्स करा. अविरा आता पूर्ण शुद्धीत आलेली असते आणि आता एवढ्या लोकांसमोर डान्स करायला ती घाबरते. आधी वाईनच्या नशेत मस्त नाचत असते, पण आता खूप लोक पाहून ती घाबरते. अविरा, आपल्याला नाचावे लागेल? मला नाचायचे कसे माहीत नाही. मला नॉर्मल डान्स देखील माहीत नाही. युवान, स्वतःवर विश्वास ठेव, तू हे करू शकते. मग दोघेही म्युझिक फ्लोअरवर जातात आणि कपल डान्स करू लागतात. अविरा त्याचा डान्स पाहून डान्स करायचा प्रयत्न करत असते. ती कधी त्याच्या पायावर पाय देते तर कधी काय, पण युवान तिला छान सांभाळून घेतो. अविरा मनात, मला माहीत होते की या रात्री होणारं हे फंक्शन माझ्यासाठी नाही तर दुसऱ्या महिलेसाठी होते, जी त्याला सोडून गेली होती. पण मला खूप छान वाटत आहे. मला ही वेळ थांबवायची नव्हती, ही रात्रही थांबवायची नव्हती. मला खूप चांगले वाटत होते. पुढे एका बेडरूममध्ये युवान आणि अविरा एकमेकांना मिठीत घेऊन झोपलेले असतात. दोघांच्याही अंगावर कपडे नसतात, फक्त एक ब्लँकेट असते. युवानला जाग येऊ लागते तेव्हा त्याला बेडवर आपल्या हाताला काहीतरी जाणवते, म्हणून तो डोळे उघडून पाहतो तर त्याच्या शेजारी अविरा झोपलेली असते. तिला आपल्या शेजारी एकाच बेडवर पाहून युवान खूप मोठ्याने किंचाळतो. युवानच्या आवाजाने अविराला जाग येते. ती देखील युवानला समोर पाहून जोरात किंचाळते. दोघेही उठून बसतात आणि स्वतःला ब्लँकेटने झाकू लागतात आणि ब्लँकेट ओढून स्वतःच्या अंगावर घेऊ लागतात. अविरा, ब्लँकेट मला दे, सोड. युवान, नाही सोड, ते मला दे, मला पाहिजे. दोघेही लहान मुलासारखे भांडू लागतात आणि ब्लँकेट ओढण्याच्या नादात बेडवरून खाली पडतात. अविरा आणि युवान पटापट स्वतःला ब्लँकेटने झाकून घेतात आणि एकमेकांची नजर चोरून दुसरीकडे चेहरा करून बसतात. अविरा बडबडू लागते, सॉरी, मला माफ कर, I am so so sorry, मला माफ कर. युवान ओरडून, तू इथे काय करत आहेस? अविरा रूममध्ये इकडे तिकडे पाहत, मला वाटले ही माझी खोली आहे. युवान, काय? पण मला वाटले ही माझी खोली आहे. दोघेही कन्फ्यूज असतात आणि डोके चोळत असतात. युवान तिथून वॉशरूमकडे जात, ही बोलण्याची योग्य वेळ नाहीये, मी एका तासात तुझ्याशी बोलेन. आणि ब्लँकेट स्वतःभोवती गुंडाळत लपत छपत वॉशरूममध्ये जातो. अविरा एक मोठा उसासा सोडून स्वतःवरच वैतागत डोक्याला हात लावून घेते आणि रात्री काय काय झालं ते आठवण्याचा प्रयत्न करू लागते. अविराला त्यांनी सोबत डान्स केलेलं आठवतं. मग युवानने तिच्या बोटात रिंग घातलेली आठवते. त्याचसोबत नंतर त्यांनी खूप जास्त दारू पिलेली. त्या लोकांनी त्यांना काहीतरी गिफ्टही दिलेलं आणि नंतर दोघेही एकमेकांना आधार देत अडखळत अडखळत रूममध्ये आल्याचे अस्पष्ट आठवते. नंतर युवानने तिला जवळ ओढून तिच्या ड्रेसची स्ट्रीप खांद्यावरून खाली ओढली होती आणि तिथे ओठ ठेवले. नंतर त्याने तिचा चेहरा आपल्या हातात पकडला आणि किस करणार की तो तिला घेऊन बेडवर पडला. हे सर्व तिला अस्पष्ट आठवू लागते. नंतरचे तिला काहीच आठवत नाही, पण पुढचा विचार करूनच तिचे डोळे आश्चर्याने मोठे होतात आणि ती काही वेळ डोक्याला हात लावून तिथेच बसून राहते. खरं तर काल रात्री झालेल्या सगळ्या गोष्टी नशेत झाल्या होत्या आणि त्याचे लग्नही कागदोपत्री रजिस्टर झाले होते. त्यामुळे ते काही दिवस सोबत राहायचे ठरवतात. पुढे अविरा आणि युवान त्यांच्या घरी जातात. तिथे युवानची आजी आपल्या नातवाच्या बायकोला पाहून खूपच खुश होते आणि त्याच्या लग्नाच्या खुशीत आपल्या जवळच्या नातेवाईकांना जेवणाचे आमंत्रण देते. अविरा आणि युवान लाल कलरच्या ट्रेडिशनल ड्रेसमध्ये स्टेजवर उभे असतात आणि खाली खूप सारे लोक जमलेले असतात. ते दोघेही खूप जास्त अनकम्फर्टेबल वाटत असतात. सर्व लोक किस करा, किस करा, किस करा ओरडत असतात. तेव्हा युवान हळूच अविराच्या कपाळावर किस करतो. एक मुलगा, नाही नाही नाही, तुला ओठांवर किस करावे लागेल, तू ते करू शकशील. एक महिला, हो, तुला ओठांवर किस करावे लागेल. आणि मिश्किल हसत म्हणते, आपण असे करू, आपण 10पर्यंत मोजूयात, तोपर्यंत तुम्ही वेगळे व्हायचं नाही जोपर्यंत आमची गणना संपत नाही. सर्व लोक ओरडत, हो हो, ओठांवर किस करा, ओठांवर किस करा, तुम्हाला ओठांवर किस घ्यायचे आहे, असे म्हणून त्यांना चीअर करू लागतात.
लवकर लवकर. अविरा तर खाली मान करून उभी असते. तिला खूप लाज वाटत असते. युवान पण चेहऱ्यावर खोटी स्माईल घेऊन सगळ्यांना बघत असतो. तो अविराकडे बघतो आणि खाली वाकून तिच्या कानात म्हणतो, युवान, प्लीज या किसला खरं किस नको समजू. अविरा फक्त होकारार्थी मान हलवते आणि युवान हळूच खाली वाकून तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो आणि किस करू लागतो. यावेळी दोघांचेही डोळे झाकलेले होते. खाली सर्वजण टाळ्या वाजवून त्यांना चिअर करत होते. युवान किस करत असताना मनात बडबडत असतो, हे खरे नाही आहे, मला फक्त ॲना आवडते, माझे तिच्यावर प्रेम आहे. ॲना, मी तुला खूप प्रेम करतो, मी फक्त ॲनावर प्रेम करतो. I love you Anna, I love you, I love you so much. आणि अविराला सोडतो. एक महिला, आता सर्वजण जा आणि नवरा नवरीकडून लग्नाच्या जेवणाचा आनंद घ्या. सगळे टाळ्या वाजवतात. युवानची आजी खूप खुश असते. तिला अविरा आवडली होती. अविराशी बोलताना आजीला समजले की ती दुसरीकडे नोकरी करत असते, म्हणून ती अविराला आणि युवानला सांगते की आजी, तुम्हा दोघांचे नवीन लग्न झाले आहे, तुम्ही कुठे बाहेर फिरून या, एकत्र वेळ घालवा. युवान, नाही आजी, माझ्या कंपनीची खूप मोठी डील होणार आहे, मी आता कुठेही बाहेर जाऊ शकत नाही. आजी, ठीक आहे, पण मग अविरा इथून पुढे तुझ्यासोबत काम करेल, तेवढंच तुम्ही जास्त वेळ सोबत राहाल. अविरा आणि युवान दोघेही आजीचे बोलणे मान्य करतात आणि काही दिवस आजीसोबत राहून अविराला घेऊन युवान त्याच्या बंगल्यात राहायला जातो, जे सिटीत असते. पुढील भाग लवकरच. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.